नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. तुम्हाला माहितीच आहे की महाशिवरात्र जवळ आली आहे आणि महाशिवरात्रीला आपण कशी पूजा मांडायची, कशी सेवा करायची, त्याचप्रमाणे नंदी पक्षामध्ये काय काय आपण सेवा करायच्या हे सर्व रुद्राभिषेक कसं करतात हे सुद्धा आपण बघितलं.
आपण बघणारच आहोत.
आता आपण या भागात बघूया की शिवलीलामृताचे पारायण करण्याची काय पद्धत आहे आणि पारायण कसे करावे. आता पूर्ण नंदी पक्षामध्ये तुम्ही हे पारायण कधीही करू शकता. सात दिवसाचं हे पारायणाची पद्धत आहे, तर तीच आपण समजून घेऊया. वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र येत असते. शिवरात्र ही चतुर्दशीच्या दिवशी येत असते, म्हणजे अमावस्येचा जो पहिला आदला दिवस असतो त्या दिवशी शिवरात्र येत असते. पण ही शिवरात्र जी आहे महाशिवरात्र, हिला महाशिवरात्र का म्हणतात? कारण कारण या दिवशी महादेव सगळ्यात जास्त जागृत झालेले असतात, त्यामुळे आपली सेवा लवकर फलद्रूप होते आणि आपली इच्छित मनोकामना लवकर पूर्ण होते, लवकर फळाला जाते. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. त्याचपैकी एक शिवलीलामृताचे पारायण ही खूप महत्त्वाची सेवा आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचे पाठ करत असतो, पारायण करत असतो. त्याचप्रमाणे महादेवाचे आवडते महिने श्रावण महिना आणि माघ महिना. तर बरेच जण माघ महिना लागल्यापासूनच रुद्र करायला सुरुवात करतात. तुम्ही जर केली नसेल तर ह्या महाशिवरात्रीपर्यंत रोज रुद्र करा. रुद्राभिषेक कसा करायचा आपण बघितला आहे, ही खूपच उच्च कोटीची सेवा आहे. आता महादेवाच्या पिंडीमधील जे शिवत्व असते, शिवतत्व असते, ते सगळ्यात जागृत असते ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी. तर तोपर्यंत जर शक्य झालं किंवा या नंदी पक्षामध्ये जरी तुमच्याकडून शक्य झालं तरीही तुम्ही तुम्ही शिवलीलामृताचे पारायण केले तरीही चालेल. शिवलीलामृतामध्ये छोटे छोटे अध्याय आहेत, फक्त पंधरा अध्याय आहेत. आणि बघा, भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी त्यांच्या आवडतीची जी सेवा आहे शिवलीलामृताचे पारायण, ते आपल्याला करायचं असतं. आता बघा की ह्याची सुरुवात करण्यासाठी शक्यतोवर सोमवारी सुरू करायचं. नाही जमलं तर तुम्ही इतर वारीसुद्धा सुरू करू शकता, पण शक्यतोवर सोमवारी सुरू करायचं. सोमवारी आपल्या आसपासच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अकरा बेलाची पाने आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर बेलाची पाने उपलब्ध नाही झाली तर तुम्ही तांदूळाचे असे दोन दोन जोड करायचे आणि ते अकरा वाहायचे. म्हणजे दोन दोन तांदूळ, दोन तांदूळ म्हणजे एक जोड, असे अकरा जोड तुम्हाला वाहायचे. त्यानंतर तर शंकरांचे यथाशास्त्र दर्शन घेऊन आपल्याला त्यांना आप मनोमन प्रार्थना करायची आहे, आपली इच्छा सांगायची आहे. त्याचप्रमाणे त्यांना मनोमन प्रार्थना करून आपली इच्छा बोलून त्यांना नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यावर आपल्याला कुठल्याही सेवेची सुरुवात करताना आपण पहिले संकल्प करतो. संकल्प करताना आपल्या मनातली इच्छा सांगून आपण कशासाठी पारायण करतो आहे ते बोलून आणि आमची ही सेवा निर्विघ्नपणे तुमच्या चरणी रुजू करून घ्या असा व्यवस्थित विधिवत संकल्प सोडून आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. आता बघा, सात दिवसांचं पारायण आपल्याला करायचं आहे. तुम्हाला सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर तसं तुम्ही संकल्पामध्ये बोलू शकता की सात दिवसामध्ये सात दिवसांचं पारायण शिवलीलामृताचं पारायण मी करते आहे. तर पारायण तुम्हाला करायचं असेल तर सात दिवसांचं शिवलीलामृताचं पारायण माझ्याकडून तुमच्या चरणी रुजू करून घ्या असं आपल्याला बोलायचं आहे.
सात दिवसाचं, कोणी चौदा दिवसांचं सुद्धा करतं, रोज एक अध्याय वाचायचा असतो, पण सात दिवसांमध्ये आपण रोज दोन दोन अध्याय वाचणार आहोत. आता बघा, ही पोथी शक्यतोवर आपल्याला संध्याकाळी वाचायची असते. संध्याकाळी व्यवस्थित आंघोळ करून सुचिरभूत होऊन आपल्या जेवणाच्या पहिले आपल्याला ही पोथी वाचायची असते. सोमवारपासून आपण सुरू करतो आहे. सोमवारी दोन अध्याय, याप्रमाणे चौदा अध्याय तुमचे सात दिवसांमध्ये कंप्लीट होतात. सोमवारपासून जर तुम्ही दोन दोन अध्याय वाचायला सुरुवात केली तर बरोबर रविवारी सातव्या दिवशी तुमचे चौदा अध्याय पूर्ण होतात. जो पंधरावा अध्याय असतो शिवलीलामृतामध्ये, तो पंधरावा अध्याय तुम्ही रविवारी रात्री वाचू शकता, पण तो जर नाही वाचला तरीही काहीही हरकत नाही. चौदाच अध्याय आपल्याला वाचायचे असतात, चौदा अध्यायच महत्त्वाचे असतात. चौदा अध्याय तुम्ही पूर्ण वाचले की तुमचं एक पारायण पूर्ण होऊन जातं. आता बघा, रविवारी रात्री तुमचं वाचून झाल्यानंतर आपल्या घरात जे काही शिजलं भिजलं त्याचाच नैवेद्य आपल्याला पोथीला दाखवायचा आहे आणि तेच आपलं उद्यापन समजायचं. इतकं सोपं हे उद्यापन आहे. उद्यापन आपल्याला त्याच म्हणजे सातव्याच दिवशी आपण उद्यापन अशा प्रकारे करायचं. आपलं जे जेवण तयार करतो आपण त्याचाच नैवेद्य आपल्याला पोथीला दाखवायचा. नैवेद्य दाखवताना आपण दिवा रोडगा करत असतो. दिवा रोडग्याचा नैवेद्य महादेवांना खूप प्रिय आहे. दिवा रोडगा म्हणजे की दिवा रोडगा बऱ्याच जणांना माहिती आहे. कणिक भिजवताना थोडंसं त्यात चिमूटभर हळद टाकायची किंवा किंवा प्लेन कणिक भिजवली तरी चालेल, पण वरणाच्या कुकरमध्ये तुम्ही तो शिजवून घ्यायचा तो दिवा रोडगा. खाली थोडंसं रोडगा टाईप म्हणजे गोल असं असतं आणि त्याच्यावरती दिव्याचा आकार आपण देतो, असा तो दिवा रोडगा असतो. असे दोन तुम्हाला करायचे आहे उद्यापनाच्या दिवशी. आणि महाशिवरात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्या दिवशीसुद्धा असे दोन दिवा रोडगे आपल्याला करायचे आहे, एक महादेवांना आणि एक गाईला आपल्याला नैवेद्य द्यायचा असतो. तर या प्रकारे दोन दिवा रोडगा आपल्याला बनवायचे असतात. पूर्ण सात दिवस पारायण करताना एक अखंड दीप आपल्याला तेवत ठेवायचा आहे. जसं की आपण नवरात्रीमध्ये एक अखंड दीप प्रज्वलित करून ठेवत असतो, तर शक्यतोवर पारायण पूर्ण होईपर्यंत आपला एक दीप सतत तेवत असला पाहिजे. त्याचप्रमाणे आपण ज्या जेव्हा वाचायला बसू तेव्हा वाचायला बसताना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे वाचन होईपर्यंत. की आपण जर संकल्प करतो आहे तर कुठल्याही संकल्पित सेवेमध्ये नियम हे आलेच, नियम तुम्हाला पाळावे लागतील. जमिनीवर झोपायचं, परान्न वर्ज्य आहे, काळे वस्त्र अजिबात परिधान करायचे नाही, पांढरे वस्त्र जर घालून हे पारायण केलं तर अतिउत्तम, नाहीतर स्वच्छ तरी ते असावे. उद्यापनाला मी सांगितलं तुम्हाला की आपल्या घरी जे अन्न बनेल त्याचाच नैवेद्य आपल्याला ठेवायचा असतो, पण त्या दिवशी आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला यथाशक्ती तांदळाचे दान करायचे आहे, तांदूळ आणि पैसे दक्षिणा म्हणून आपल्याला तिथे दान करायचे आहे. त्याचप्रमाणे एखाद्या सज्जन गरजू व्यक्तीला तुम्ही कमीत कमी एकवीस रुपये तरी दान द्यायचे आणि एखादं शुभ्र वस्त्र, पांढरं वस्त्र त्यांना दान म्हणून द्यायचं आहे. तर हे झालं उद्यापन. या प्रकारे आपल्याला आणि हे काही नियम जे की मी तुम्हाला आत्ता सांगितले. त्याचप्रमाणे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, पोथी वाचताना आपल्याला मोठ्या आवाजात स्पष्ट उच्चारामध्ये ती पोथी वाचायची आहे.
नेहमीप्रमाणे मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते ॲडिशनल, की पोथी वाचताना एक पाण्याचा ग्लास समोर ठेवावा. म्हणजे आपण जे काही पोथी वाचतो, जे काही मंत्रस्तोत्र म्हणत असतो, जी सेवा आपण करतो ते सर्व संस्कार त्या पाण्यावर होतात. नंतर ते पाणी सर्वांना तुम्ही तीर्थ म्हणून पाण्याच्या माठामध्ये सुद्धा टाकू शकता, जेणेकरून ते सर्वांना मिळेल, किंवा भाजीमध्ये सुद्धा तुम्ही ते वापरू शकता, म्हणजे ते सर्वांच्या पोटामध्ये जाईल. तर अशा प्रकारे ही सुंदर सेवा आपल्याला करता येईल सात दिवसाची. प्रमाणे रविवारी पूर्ण पोथी वाचून झाल्यावर आपल्याला एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राची घ्यायची आहे. तुम्ही रोज पोथीला सुरुवात करण्याआधी सुद्धा एक माळ रोज ओम नमः शिवाय या या मंत्राची घेतली तरीही खूपच उत्तम. नियम फारसे कठीण नाही आहेत, पोथी फारशी मोठी नाही आहे, तुम्हाला वाचायला जास्त वेळसुद्धा लागणार नाही, पण फळ मात्र खूप मोठं आहे. म्हणून विश्वास ठेवा आणि नक्की मनापासून हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला shivalilamrut कुठल्याही आध्यात्मिक दुकानामध्ये मिळून जाईल किंवा नेटवर सुद्धा तुम्हाला पी डी एफ मिळू शकेल, तुम्ही सर्च करून बघा. अशा प्रकारे ही साधी सोपी सेवा आहे, पण फळ तितकंच मोठं आहे. सर्व प्रकारच्या इच्छापूर्ती होणारा हा खूप महत्त्वाचा पारायणाचा ग्रंथ आहे, तर नक्की वाचा. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.